नमस्कार. अनुगामी लोकराज्य महाअभियानात दोन हजार सोळापासनं अनुगामी लोकराज्य महाअभियान शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. समाजात सामंजस्य करण्याकरिता अनुलोम काम करत असते. अनुलोमच्या माध्यमातून आज अनुलोम संवादाकरिता राज्याचे वनमंत्री, चंद्रपूर जिल्ह्याची बुलंद तोफ, सर्वसामान्यांचे नेतृत्व आज आपल्यासोबत आहे माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार. अनुलोमच्या या अनुलोम मित्र संवादाकरिता वस्ती आणि स्थान मित्रांना मार्गदर्शन करण्याकरिता मी माननीय सुधीरभाऊंना विनंती करतो की अनुलोमच्या सर्व वस्ती मित्र व स्थान मित्रांना आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं. नमस्कार.
नमस्कार, वंदे मातरम. सर्व वस्ती मित्र व स्थान मित्रांना सर्वप्रथम शुभकामना. आपल्या व्यस्ततेत आपण या संवादामध्ये उपस्थित राहिलात. अनुलोमच्या माध्यमातून सरकारच्या ज्या गोरगरिबांच्या योजना आहे या पोचवण्यासाठी अनुलोम काम करते आणि मीही लोकसभेत उभा आहे. ते गरीबों के सन्मान में Sudhir Mungantiwar मैदान में. खर तर केंद्राच्या योजना, राज्याच्या योजना या देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर अजूनही आपण लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्य या गरजा पूर्ण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो. काँग्रेसच्या कार्यकाळात फक्त निवडणुकी एक निवडणूक, निवडणूक दुने निवडणूक या भावनेने काम व्हायचं. पण विश्वगौरव गरीबों के मसीहा श्री नरेंद्र मोदीजी आल्यानंतर सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण व्हावा यासाठी योजनांची सुरुवात झाली. आजच जेव्हा जाहीरनामा, वचननामा माननीय मोदीजींनी दिला की ऐंशी कोटी लोकांना दोन हजार एकोणतीस पर्यंत मोफत धान्य असेल, एक भयमुक्त भारत, भूकमुक्त भारत, एक आतंकमुक्त भारत, नक्षलमुक्त भारत हा भाव आणि या माध्यमातून देशाचा गौरव, देशाला समृद्ध बनवण्याचं स्वप्न, माझा देश आता तिसऱ्या क्रमांकावर जावा. Five trillion dollar economy, five trillion dollar economy म्हणजे माझा देश तिसऱ्या क्रमांकावरच फक्त जात नाही, तर देशामध्ये प्रत्येक गरीब शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणाऱ्या योजनांसाठी आपल्याला पैसा उपलब्ध होतो. शेतकरी, कष्टकरी, दीन दुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य या सर्वांसाठी हे सरकार काम करत आहे. आणि अशा प्रसंगात हे पाच वर्ष महत्वाचे आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस माननीय मोदीजी म्हणाले की आम्हाला काही ऐतिहासिक निर्णय करायचे आहे ज्यातून आम्ही गरिबांसाठी अतिशय उत्तम निर्णय करू शकू, शेतकऱ्यांसाठी उत्तम निर्णय करू शकू. आणि यासाठी जे माझे वस्ती मित्र आहे, जे माझे अनुलोमच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा करण्याचा संकल्प घेऊन काम करणारे मित्र आहे, बंधू भगिनी आहे, त्यांना माझं आव्हान आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून ऐतिहासिक निर्णय अठराव्या लोकसभेत होणार. आणि यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीत आमच्या पाठीशी आपलं प्रेम, आपलं सहकार्य, मतरूपी आशीर्वाद, शुभकामना, शुभेच्छा उभ्या कराव्यात. वस्ती मित्रांनी त्या त्या वस्तीमध्ये माननीय मोदीजींचा प्रणाम सांगावा व माननीय मोदीजींच्या मागे आपल्या गावातली शक्ती उभी करावी. गणित साधा आहे. आपण साधं सिम कार्डही घ्यायचं असलं तर उत्तम नेटवर्क कोणाचा आहे असं बघतो, कोणाचा टावर चांगला आहे. मग देशाच्या प्रधानमंत्र्याचा विकासाचा टावर जर देशात असेल तर इथं सिम कार्ड काँग्रेसचं टाकायचं, ज्या सिम कार्डचा कधी आवाजच येणार नाही, कधी विकासच होणार नाही. आणि यासाठी मी आपल्याला आग्रहाची विनंती आपल्याशी संवाद करत करतोय की या लोकसभेच्या निवडणुकीत विकासासाठी मतदान करा, देशासाठी मतदान करा. या निवडणुकीमध्ये जातपात, खरं तर जात ही उंबरठ्याच्या आत बेटी व्यवहारासाठी. सार्वजनिक जीवनामध्ये आपण कधी जात बघत नाही. सार्वजनिक जीवनामध्ये एखादा पेशंट असेल तर तो डॉक्टरकडे जाताना डॉक्टरची जात बघतो. एखादा विद्यार्थी असेल तर काय शिक्षकाची जात बघून ज्ञान प्राप्त करतो. मग देश निर्माण करताना जातीच्या आधारावर मतदान, हजारो स्वातंत्र्यवीरांनी प्राणाची आहुती देऊन स्वातंत्र्याचा मंगल कलश तुमच्या माझ्या हाती दिला. त्यांचा विचार सर्वश्रेष्ठ होता. संविधान करते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता ममता बंधुत्वाचं आपल्याला संविधान दिलं. आणि इकडे मात्र आम्ही जाती पाहतोय. लहानपणी आपण प्रतिज्ञा म्हणायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि आज निवडणुकीमध्ये हा बंधुभाव कुठे गेला, हे समता ममता बंधुत्व कुठे गेलं? आणि यासाठी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतोय की निवडणुकीमध्ये हा जो एक दुष्टबुद्धीचा प्रचार आहे, आमचे प्रतिस्पर्धी अतिशय निम्न दर्जाचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. विकासाच्या ऐवजी मीम्स करायचे, विकासाच्या ऐवजी खोटे नाटे आरोप करायचे, विकासाच्या ऐवजी अतिशय घृणास्पद असे कॉमेंट करायचे. मला वाटतं की आपल्याला हे चित्र बदलवायचं आहे. विकास विरुद्ध विकास बनाम गुंडागर्दी आपल्याला थांबवायची आहे. आणि त्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये पुन्हा एकदा अबकी बार चारसो पार, अबकी बार मोदी सरकार. आणि यासाठी आपण मला जर निवडून दिलं, मी जीव लावून काम करेन. मी ज्या मतदारसंघाचा प्रतिनिधी आहे तिथं जीव लावून काम केलं. आता तुमच्यावर जबाबदारी या लोकसभा क्षेत्रामध्ये मला संधी दिली तर मी संधीचं सोनं करेन आणि हा लोकसभा मतदारसंघ देशातला उत्तम करेन. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं, पाठीशी खंबीरपणे उभं राहावं एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय विदर्भ, जय महाराष्ट्र.